इथं एक आणि तिथे एक, ह्या दोन रूम आहेत. आपलंच आहे, काय अडचण नाही.
चला मग.
कवर वापरा आणि हो, काय अडचण आलीच तर फोन करा, लगेच येतो.
ओके, ठीक, चालेल. ओके, चालेल. चल.
काय करतोय रे?
फोन बघतोय.
हाय का? म्हणजे मी इथं आली तुझ्यासोबत आणि तू असं मोबाईल घेऊन बसणार? असं नाही करायचं, जा.
दमले का तू?
हम्म, दमली म्हणजे माझ्याशी बोल की छान.
काय बोलू?
ए, कोण आहे रे तुम्ही? काय करता इकडे? तर काय भानगडी?
हो.
बाहेर या, बाहेर या तुम्ही, बाहेर या बरं. चला चला, बाहेर या, बाहेर या.
हां, बोला.
काय करताय तुम्ही?
मित्रांनी सांगितलं होतं त्याची रूम आहे म्हणून आलो होतो इथं.
मित्राजी?
हा.
कोण मित्र? आ, तुम्ही काय श- बॅगा बिगा घेऊन काय करताय शाळेच्या आतमध्ये?
मग तुम्ही कोण विचारणार आहे? तुम्ही कोण इथले?
मी कोण? अरे बाबा, ही माझीच प्रॉपर्टी आहे. माझ्याच घरात येऊन मला विचारतो का कोण?
मला काय माहिती तुमची प्रॉपर्टी म्हणून.
आम्ही विचारूनच आलो काका, मित्राला विचारूनच आलो.
अरे कोण मित्र बाबा, हे माझं घर आहे हे. तुम्ही डायरेक्ट आले काय आतमध्ये?
नाही, तसं काही नाही, सांग की त्यांना. अहो काका, मित्राला विचारूनच आलोय आम्ही.
ए काका लागतो का मी तुझा? काका बिका काय? अरे कोण मित्र?
अहो काय, रवी आत्ता बोलला की त्याची रूम आहे म्हणून आम्ही इथं आलो आणि आता पंधराच मिनटं झाली फक्त आम्ही येऊन इथं.
अरे डोकं फिरलं का तुझं आणि त्या रवीचं? कोण रवी, कुठला रवी? अरे माझं घर आहे बाबा हे. कसं असं येऊन डायरेक्ट राहता तुम्ही एखाद्याच्या घरात? मित्र उद्या काही म्हणून तुम्ही विचार चौकशी केली का थोडीफार?
अहो नाही, पण आम्ही डायरेक्ट आल्यावरती तो बोलला की माझं आहे म्हणून आम्ही आलो तिथं. आम्हाला काय माहिती तुमची प्रॉपर्टी आहे म्हणून.
खरंच मित्रांनी सांगितलं का तुम्हीच येऊन बसलाय डायरेक्ट?
चला तुम्ही त्या रवीकडे बोला, विचारा त्याला.
अहो खर खरं बोलतोय काका, आम्ही विचारूनच आलोय.
नाही नाही, तुम्ही चोऱ्या बिऱ्या नाही ना करीत काय?
हो.
नाही थांबा इथंच, तुम्ही पोलीस बोलून घेतो.
आम्ही दोघं दोघांकडे बघून वाटतं का तुम्हाला चोर आहे म्हणून आम्ही?
अरे दोघांकडे बघून चोर वाटत नाही, पण डायरेक्ट येऊन एखाद्याच्या घरात राहताय म्हणजे तुम्ही कोण आहे कळलं का तुम्हालाच?
अहो आम्हाला नव्हतं माहिती की अं, तुमची प्रॉपर्टी आहे म्हणून.
बरं काका, ठीक आहे, माहिती पडलं, जातो आम्ही.
नाही नाही, जातो नाही तुम्ही. अं, असं काय का काय कुठले हो तुम्ही, राहता कुठं, काय करता?
अहो राहू द्या की, कशाला, चल ना.
राहू दे म्हणजे असं कसं तुम्ही डायरेक्ट येऊन राहिले?
अहो, तू घाबरू नकोस, चल.
हे बघा, थोडंफार घर एखाद्याचं घेताना किंवा कुठं जाताना चौकशी करायची, कोणाचं आहे काय आहे. का डायरेक्ट येऊन शिरायचं?
नको.
नाही नाही, मला एक सांगा, आता तुम्ही थोडं कपड्यावरनं शिकलेले वाटतंय. उद्या इथं काय झालं, इथून पडलं खाली कोण काय इथं, आता तुम्ही तर काय तुमचं नातं काय ते सुद्धा मला माहिती नाही. एखाद्याचं इथं खून झाला, काय घटना झाली वाईट, कोण जबाबदार त्याला? तुमची आहे का काय आयडेंटिटी इथं? घर असं कोणाला भाड्याने देता येत नाही. तुमचं त्याला रेशनिंग कार्ड लागतं, ओळख लागती काहीतरी, आधार कार्ड, लायसन, आणि मग ॲग्रीमेंट करून भाड्याने देतात. मित्र सा म्हणतोय आणि तुम्ही येताय डायरेक्ट राहताय. थोडंफार नीट वागा जरा, तरुण आहे तुम्ही, कळायला पाहिजे. आणि तू तर ए, मुलगी आहे ना, तू मुलीसारखी राहा ना. ह्याचं ठीक आहे, तू कशी काय डायरेक्ट घुसली घरात? असं डायरेक्ट शिरणाऱ्याला काय म्हणतात माहिती आहे ना?
नाही करणार.
चोर. चोर आहे का तुम्ही? नशीब तुमचं, आता तुमच्या तोंडाकडे बघतोय आणि पोलिस नाही बोलवत इथं. चला निघा. काय येतात कोण कुठनं.